भाऊ, पंचशील स्पोर्ट अँड सोशल क्लबच्या प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने. काल मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन असेल, आज जे रोपणाचा कार्यक्रम असेल, काय सांगाल?
खरं तर सुमननगर भागातील हे पंचशील स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशन खऱ्या अर्थानं खूप कार्यरत आहे. मी गेली 5 वर्ष या सगळ्या कार्यक्रमाला येत आहे आणि यावर्षी तर मॅरेथॉन खुल्या गटासाठी आणि मॅरेथॉन लहान गटासाठी 3 किलोमीटर आणि अनुक्रमे 5 किलोमीटर अशा स्पर्धा छोट्या आणि मोठ्या गटातनं घेण्यात आल्या. खरं तर एक आदर्श मंडळ काय काम करू शकतं याचा वस्तुपाठ म्हणून या मंडळाकडे मी पाहतो. हे फाउंडेशन गेली कित्येक वर्ष शाळेमध्ये जाऊन काम करते. बरीचशी मंडळं असतात, ते समाजामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असतात, पण हे जे फाउंडेशन आहे ते अगदी महापुरुषांच्या प्रतिमा देण्यापासून त्यांच्या स्मारकांना पूजण्यापर्यंत, तर त्यांच्या विचारांची जयंती साजरी करण्यापर्यंत मला वाटतं हे कार्यरत असतात. प्रबोधनाचे अनेक छान कार्यक्रम या मंडळातर्फे घेतले जातात आणि युवकांचा फार मोठा सहभाग. सगळे युवक हे कष्टकरी आहेत, निर्व्यसनी आहेत आणि याच्या माध्यमातून हे प्रतिष्ठान काम करतोय. प्रतिष्ठानचे विश्वस्त या ठिकाणी आमचे मित्र लोंढे साहेब आहेत, दुसरे आमचे मित्र नामाभाऊ आहेत, या सगळ्यांच्या बरोबर आदरणीय रॉबिन आमच्या बरोबर आहे, जाधव साहेब आहेत, ही सगळी मंडळी अगदी आमचे गणेश झाकणे साहेब आहेत, पलीकडे आमचे पैलवान खऱ्या अर्थाने अफसर जात आहेत. म्हणजे ही सगळी मंडळी एका विचारानं प्रेरित आहेत आणि मला वाटतं ही प्रेरणा असल्यामुळेच ही शाळेचा जर आपण सगळा परिसर पाहिला तर या सगळ्यांच्या पुढाकाराने ही शाळा सुद्धा आज नगरपालिकेची वाटत नाही. भव्य असं तिचं क्रीडांगण आहे, बिल्डिंग सुंदर आहे, इमारत सुंदर आहे. पारेकर सर आणि बाकी सगळ्या शिक्षकांनी या शाळेसाठी खूप काम केलेलं आहे. लोंढे साहेबांच्या काळामध्ये शिव असताना या शाळेने काट टाकण्याचा प्रयत्न केला. पाठीमागे आपण बघितलेलं दोन बुरुज आहेत, कुठल्याही शाळेला ते बुरुज नाहीत, पण या शाळेला दोन बुरुज आहेत. त्यामुळे ऐतिहासिक वारसा जपण्याचं काम मध्यवर्ती भागात ही शाळा करते आणि या शाळेत मी दरवेळी येत असतो. यशकल्याण सेवाभावी संस्थेची मदत वेळोवेळी या मंडळाच्या माध्यमातून असते. मागच्या वेळी या मंडळाच्या विनंतीला मान देऊन आपण एक स्मार्ट टीव्ही या शाळेसाठी दिला होता. अगदी याच शिवजयंतीचं औचित्य साधून मंडळ माझ्याकडनं वर्गणी वगैरे काही कधी मागत नाही, पण शाळेला मात्र मदत मागतं, म्हणून अंगणवाडीसाठी आपण आज पुन्हा एकदा एक स्मार्ट टीव्ही या निमित्ताने देत आहोत. आणि मला नक्कीच खात्री आहे येणाऱ्या कालखंडामध्ये हे मंडळ अधिकाधिक प्रगती करेल आणि इतर मंडळांना आदर्शदायक असं काम करेल. पंचशील स्पोर्ट्स फाउंडेशन आणि सोशल क्लबला मी या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. शिवजयंतीचा हा एक वेगळाच उत्सव आपण समाजापुढे आदर्श ठेवला, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. जय भवानी, जय शिवराय.
भाऊ, समाजामध्ये आता पाहिलं तर अनेक मंडळं आहेत, अनेक संस्था आहेत, म्हणजे वेगवेगळे क्लब आहेत, परंतु म्हणजे कोणताही महापुरुष असेल त्यांची जयंती म्हटलं की एक स्पर्धा दिसून येते. ह्या प्रतिष्ठानने एक सातत्य नाविन्यपूर्ण एक समाज उपक्रमाचं ठेवलं आहे, काय सांगाल?
नाही, ही खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे मंडळाचं वैविध्यच हे आहे की ज्यावेळी आपण बुद्धांच्या नावानं पंचशील हे नाव देतो त्यावेळी खऱ्या अर्थानं पंचकर्मांचा विकास व्हावा आणि ज्ञानेंद्रियांपर्यंत एखादी जयंती पोहोचावी अशा प्रकारचा हा उपक्रम आहे. आणि मला खूप आनंद वाटतो की आम्हाला सुद्धा कधी सामाजिक काम करत असताना असं काही एवढं सुचलं नव्हतं, पण या मंडळाने मात्र मॅरेथॉन स्पर्धा राबवून किंवा मुलांसाठी कुठलीही मला वाटतं चळवळ ज्यावेळी विद्यार्थ्यांपर्यंत जाते त्यावेळी ती लोक चळवळ होते. आणि म्हणून मला वाटतं की ह्या मंडळाच्या सामाजिक कार्याला एक लोक चळवळीचं स्वरूप आलेलं आहे. आणि सगळी मंडळी ज्याप्रमाणे कुठल्याही निस्वार्थपणे कुठली कोणाकडनं अपेक्षेप्रमाणे पावते द्या आगर नका देऊ, देणगी द्या आगर नका देऊ, असं हे करत असल्यामुळे मला वाटतं मंडळाने नक्कीच आपल्या पुढे आदर्श ठेवलेला आहे. आणि अफसर तात्या सुद्धा इथं आहेत, महाराष्ट्र चॅम्पियन आहेत ते सुद्धा कुस्तीतले. आणि मग ज्यावेळी अशी सगळी मंडळी या मंडळासाठी विचार देत असतील, काम करत असतील, किंवा आता रॉबिन आहे, लॉ झालेला विद्यार्थी आहे, त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे हे काम केलेले. लोंढे साहेब आहेत, चळवळीमध्ये काम करतात. शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या सगळ्या महापुरुषांच्या जयंतीमध्ये वैचारिक जयंती साजरी करण्यामागं या सगळ्या मंडळींचा कल आहे. त्याच्यामुळे मला वाटतं ही शाळेपर्यंत मंडळी पोहोचली आणि मग शेवटी हेच आपलं भविष्य आहे आणि या भविष्यासाठी हे सगळे उपक्रम राबवतात. आज वृक्षारोपण घेतलं, पण त्यांनी ते बाहेर रोडवरती कुठेही न घेता शाळेच्या आवारात घेतलेलं आहे, ज्याला कंपाऊंड आहे, जी झाडं लावली तर जगणार आहे. झाडं देताना सुद्धा 4-5 फुटीची उंचीची झाडं दिलेली आहेत. त्याच्यामुळे याच्यातनं या मंडळाची दूरदृष्टी दिसते आणि चळवळ ही विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन जायचं एक फार महत्त्वाचं काम या मंडळांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे मला सुद्धा खूप आनंद आणि अभिमान वाटतो.
अण्णा, ज्या आत्ताची सध्याची परिस्थिती, जे महापुरुष आहेत ते जाती जातीमध्ये कुठेतरी आता वाटले चालल्याची कुठेतरी भीती मनामध्ये दिसून येते. अशा स्थितीमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल किंवा इतर महापुरुषांच्या जयंती असेल, ह्या आपण मोठ्या उत्साहात साजऱ्या करताय.
फुले शाहू आंबेडकर हा पूर्ण महाराष्ट्राचे दैवत आहेत आणि ह्या दैवतांचं काम करण्यासाठी प्रत्येक महाराष्ट्रीयांचा, प्रत्येक माणसाचा स्वाभिमान आणि अभिमान आहे ते काम करत असताना. आणि असंच या पंचशील स्पोर्ट अँड सोशल क्लबच्या माध्यमातून आम्ही गेल्या 10 वर्षापासून हे चांगल्या प्रकारे उपक्रम आम्ही राबवत आहोत. आणि नामदेव लोंढे असतील, पंचशील स्पोर्टचे अध्यक्ष गणेश झाकणे असतील, तात्या असतील, यांच्या सर्व माध्यमातून आम्ही हे सर्व कार्यक्रम राबवत असून आव्हाड साहेब असतील, हे सगळे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून कार्यक्रमात पण यशस्वी होत आहे. आणि या मंडळाला इथनं पुढे बी असेच आम्ही सहकार्य करू आणि इथनं पुढं त्यांना सहकार्य करून पुढचं त्यांनी भावी काम त्यांनी चांगलं करावं ही शुभेच्छा देऊ.